जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी. राज्य कसा देत नाही.
मी शासनाचा.
नुकतंच आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे धरणे आंदोलनाचं. काय सांगणार भाऊ जनतेला?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं अतिवृष्टी झाली त्याचाच एक भाग म्हणून आपल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रचंड या ठिकाणी वृष्टी झाली आणि त्यामध्ये अनेक संसार मोडकळीस आले, अनेक पिकं शेतकऱ्यांचे वाहून गेले, गुरंढोरे वाहून गेले आणि म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळाली पाहिजे. मागच्या वेळेस सरकारनं कबूल केल्याप्रमाणे संपूर्ण कर्ज मुक्ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, तो त्यांचा हक्कच आहे, कारण तसंच वचननाम्यामध्ये सुद्धा यांनी सांगितलं होतं. आणि आमच्या या अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ जर जाहीर केला गेला तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा या ठिकाणी पोहोचू शकतो. यावेळेस आलेल्या पावसामुळं नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, कुठेतरी विहिरींना सुद्धा काठोकाठ पाणी आलं, बोरलाही प्रचंड पाणी आहे. म्हणून पुढच्या रब्बीचं नियोजन करण्या करत असताना प्रशासनानं शेतकऱ्यांना असं वाटतं की खरीपाचं पीक तर आपलं गेलंच गेलं, परंतु रब्बीकडे आता शेतकरी डोकावू लागला, परंतु सिंचनाची व्यवस्था आमची सगळी विद्युत प्रवाहावर विद्युतवरच अवलंबून असते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दिवसा आठ ते दहा तास मुबलक विद्युत पुरवठा शेतकऱ्यांना झाला पाहिजे, याचं नियोजन आतापासूनच प्रशासनानं करावं. घरकुलं आमच्या तालुक्यामध्ये जवळजवळ साडेबारा हजार सुरू आहेत आणि मग त्या घरकुलाचं गरिबाचं स्वप्न पूर्ण होणार तरी कधी? त्या ठिकाणी रेतीचा अभाव आहे. शासनानं वल्गना केली होती की आम्ही प्रत्येक घरकुलाला पाच पाच ब्रास पर्यंत रेती पुरवू, परंतु पाच वाळूचे खडे सुद्धा त्यांनी पोहोचवले नाही. पण अशा एक विविध अनेक मागण्या शेतकऱ्यांसंदर्भात आहेत, त्याची दखल शासनानं त्वरित घ्यावी म्हणून आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं सगळ्या आमच्या अंगीकृत संघटना या ठिकाणी येऊन त्यांनी एक चांगलं धरणे आंदोलन आज केलं. त्यांना आमच्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांची दिवाळी जर गोड करायची असेल तर शासनानं त्वरित ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी अशी मागणी घेऊन आम्ही आज तहसीलदारांकडे आलेलो आहोत.
अरे जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा,
अरे जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, अरे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्या.
झालाच पाहिजे.